नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण ऑनलाईन गेमिंग संदर्भातले व्हिडिओ सातत्यानं करतोय आणि मधल्या काळामध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये या संदर्भात लोकप्रतिनिधींनी बराच आवाज उठवला, खास करून नागपूरच्या संदर्भामध्ये, ठाण्याच्या संदर्भामध्ये. आणि मग मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की ऑनलाईन गेमिंग संदर्भामध्ये आमच्या हातात फारसं नाही आहे आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारकडे ह्या संदर्भामध्ये पाठपुरावा करू की ऑनलाईन गेमिंगला कसा अटकाव करता येईल. आता बघा, त्यानंतरसुद्धा काय बातम्या येत आहेत. या बातम्या आहेत अहिल्यानगरमधल्या पारनेर तालुक्यातल्या एका तरुणानं ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकल्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत चौकशी सुरू आहे. हा तरुण 12वी उत्तीर्ण होता. तो अहिल्यानगर शहरात मित्रासोबत खोलीवरती राहत होता आणि मित्राबरोबर राहून शिक्षण घेत असताना तो ऑनलाईन ह्या गेमच्या जाळ्यात अडकला आणि त्यातनं त्यानं त्या आत्महत्या केली. या तरुणाच्या आणखीन एका मित्रानं काही दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची चर्चा आहे. म्हणजे एकूण 2 तरुणांनी आत्महत्या केल्या, त्याचा मित्र आणि तो. किती दुर्दैवी घटना आहे. पण मला ह्यापेक्षा जास्त एका बातमीचं अजिबात आश्चर्य वाटत नाही, कारण आपल्या आजूबाजूला आपण नेहमी म्हणतो ना, मेरा देश बदल रहा है, तर तो कसा देश बदलतो आहे. सार्वजनिक उत्सवामध्ये तरुणांचा सहभाग हा त्या सार्वजनिक उत्सवातल्या धार्मिक कृती किंवा त्या उत्सवाचा आनंद घेण्याच्या पुढं गेलेल्या आहेत, त्या बऱ्याच अंशी आता विकृतीच्या पातळीवरती गेलेल्या आहेत आणि त्याला सगळ्या राजकीय पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी दिलेल्या पाठबळामुळं की ज्याच्यामध्ये तुम्हाला हेही दिसतं की हे तरुण DJ वगैरे ह्या नादात तालावरती नाचतात, काही जणांचे कानही त्यातनं जातात. पण ही बातमी अवघ्या महाराष्ट्राला लक्ष वेधणारी आहे. केवळ 15 दिवसामध्ये 18 ते 35 वयोगटातले किती तरुण पोलिसांनी अटक केलेले असावेत, ताब्यात घेतले असावेत? 3573. म्हणजे महाराष्ट्राची तरुणाई कोणत्या दिशेनं चालली हे दैनिक लोकमतनी छापलंय आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की राज्यातल्या विविध पोलीस विभागाकडून अंमली पदार्थांचं सेवन, बेकायदेशीर जमावबंदीचं उल्लंघन आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या संदर्भात बेकायदेशीर कृती केल्यामुळं 18 ते 35 या वयोगटातले तरुण आणि तरुणी यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. 15 दिवसामध्ये हे प्रमाण हे 3573 पोलिसांना म्हणजे पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तरुणांना अटक करण्याचं आहे अवघ्या 15 दिवसामध्ये. जर तुम्ही ही वार्षिक आकडेवारी काढली तर तुमच्या असं लक्षात येईल, याच गतीनं म्हणजे जर 15 दिवसामध्ये 3573 तर महिन्यामध्ये साधारणपणे 6000 तरुण, आणि तेच गणित जर तुम्ही वार्षिक पातळीवरती लावलं तर जवळपास 70 ते 75 हजार तरुण हे अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कृतीला म्हणजे कृती करत असताना पोलिसांच्या ताब्यात आले. त्याची चौकशी सुरू आहे. काही जणांवरती मायनर केसेस होतात आणि काही जण हे पुन्हा या गुन्हेगारी कृत्यामध्ये ओढले गेलेले आहेत. हे का घडत आहे? तर महाराष्ट्रातल्या तरुणाईला तो कसा दिशाहीन झालेला आहे बघा. COEP सारख्या एक महत्त्वाच्या इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही इथे आहे, तेच बॅकग्राऊंड आहे. तर COEP हे IIT आणि महाराष्ट्र आणि देशभरातल्या प्रतिष्ठित अशा एका इंजिनिअरिंग महाविद्यालयासारखं महाविद्यालय. पण अशा इन्स्टिट्यूटमधून शिक्षण घेऊन तरुण प्रगतीच्या दिशेनं जातो, पण इतर इन्स्टिट्यूशनमध्ये अगदी कालच बातमी होती की नागपूरमध्ये पदवी शिक्षण घेतोय असं सांगून साधारणतः 354 अशी महाविद्यालय आहेत की ज्या महाविद्यालयामध्ये तरुण उपस्थितच राहत नाही. आपल्याकडे अगदी महाराष्ट्र पातळीवरती सुद्धा पदवी शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी प्रत्यक्षात महाविद्यालयामध्ये उपस्थित आहे अशा महाविद्यालयांची यादी काढली तर ती हाताच्या बोटावर मोजण्या इतकी आहे. इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये सुद्धा क्वालिटी एज्युकेशन मिळतं अशा इन्स्टिट्यूशनची यादी काढली आणि त्यातल्याही ब्रँचेसची यादी काढली तर त्याही प्रमाण अत्यंत कमी आहे. पण त्याच्यातल्या पण कोणत्या फॅकल्टीला किंवा कोणत्या ब्रँचेसला रोजगार निर्मितीची संधी आहे, तर अलीकडे ITC electronics and telecommunication आणि मग AI वगैरे असे जर अभ्यासक्रम सोडले तर महाराष्ट्र आणि देश पातळीवरती बेरोजगारीचं प्रमाण हे चिंताजनक वाटावं या पातळीवरती गेलेलं आहे. मग हे तरुण काय करतायत? एकतर त्यांच्या हातामध्ये जे काही मोबाईल आहेत त्या मोबाईलचा गैरवापर सुरू आहे. आम्ही जी कुर्डवाडीची बातमी दाखवली किंवा कोल्हापुरातला तो 6वीचा विद्यार्थी ज्याच्या वडिलांनी आपल्यासाठी म्हैस घ्यायची विकत म्हणून 7 लाख रुपये त्यांच्या बँक अकाउंटवरती ठेवले होते, त्यातले ह्या 6वीच्या विद्यार्थ्यानं फ्री फायर खेळ खेळण्यासाठी त्यातले आभासी शस्त्र विकत घेण्यासाठी तब्बल 5 लाख रुपये गमावले. किंवा कुर्डवाडीचा तो तरुण की जो अशिक्षित आहे, 12वी नापास आहे, त्यानं 1 कोटी रुपये गमावले. आणि अशा कितीतरी केसेस महाराष्ट्रभरातनं मला सांगितल्या जात आहेत की तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्या मोबाईलचा गैरवापर करून काय पद्धतीनं हे सगळं चाललंय, लाखो रुपये करोडो रुपये गमावले जात आहेत. म्हणजे एकीकडे मोबाईलचा वापर हे ह्या तरुणांना ह्या व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकवण्यासाठी सुरू आहे आणि दुसरीकडे समाजामध्ये रोजगार नाही आहे, सामाजिक वातावरण बिघडलेलं आहे, सांस्कृतिक आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारी ही जी तरुणांची पिढी आहे ते नको ते उद्योग करते आणि त्यातनं 3,300 773 वगैरे जे तरुण गेल्या 15 दिवसामध्ये पोलिसांच्या ताब्यात आले. हा जो प्रचंड असा अस्थिर आणि विरोधाभास आहे तो विरोधाभास महाराष्ट्र कुठे निघालाय ते सांगतो आहे. मला आशा आहे की आपले राज्यकर्ते, कारण तुम्ही जर प्रश्नोत्तराचे तास बघितले तर त्याच्यामध्ये खरोखर गंभीर विषयावरती चर्चा होते आणि त्यातनं काही धोरणं ठरतात, पण व्यापक स्वरूपामध्ये या तरुणांना पुढं घेऊन जाणारा, दिशा देणारा असा कोणताही कार्यक्रम आपल्या सरकारकडे नाही आहे, ना केंद्र पातळीवरती आहे ना राज्य पातळीवरती आहे. केवळ निवडणुका जिंकायच्या आहेत, निवडणुका जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांची फौज तयार करायची आहे, काही असे आमिष दाखवायचे आहेत की जी आमिष दाखवून हा तरुण हा आपल्याला मतदान करेल. ह्या पुढं व्यापक स्वरूपाचा राजकीय विचार कोणत्याही पक्षाकडे आणि त्यातल्या त्यात खास करून राजकीय पक्षाकडे असं वाटत नाही. धार्मिक उत्सव, धार्मिक मेळावे आणि त्याच पद्धतीचं वर्तन याच्या पुढे महाराष्ट्रानं जाण्याची ही खरोखर वेळ आहे. त्या दृष्टीनं फारसा जर विचार झाला नाही तर महाराष्ट्रासमोरचं भविष्य हे अंधकारमय असेल असं सध्याचं चित्र दिसतंय. आता बघा, ऑनलाईन गेमिंगमध्ये राज्य सरकारनेच काय सांगितलं की राज्य सरकारचा याच्यामध्ये फारसा हस्तक्षेप नाही आहे. एकाच कंपनीनं किती GST भरावा तर ६,५०० कोटी रुपयाचा GST, कारण 28% GST आहे ऑनलाईन गेमिंगला. जर ह्याच पटीमध्ये 100पेक्षा अधिकच्या कंपन्या, 74 बी the specific, तर त्या स्पेसिफिक 74 कंपन्यांचा जरी GST आपण काढला तर तो करोडो रुपयाचा होतोय, की जो करोडो रुपयाचा GST ह्या ऑनलाईन गेमिंगमध्ये केंद्र सरकारला भरती केला जातोय, भरला जातो आहे. प्रश्न पडला आहे की ह्या ऑनलाईन गेमिंगमध्ये जर अशाच पद्धतीनं तुम्ही गावकोसामध्ये पारावरती बसलेल्या पत्ते खेळणाऱ्या लोकांना अटकाव करता, परंतु केंद्र सरकारच्या पातळीवरती जो करोडो रुपयाचा ऑनलाईन गेमिंगचा द्वारा तुम्हाला महसूल मिळतोय त्याला तुम्ही कुठेतरी आडकाठी आणणार आहात की नाही? कारण ह्याला स्किलफुल खेळ, ज्याच्यामध्ये लक नाही आहे, अशी एक छोटीशी पळवाट काढली गेलेली आहे की हा जो खेळ आहे हा नशिबाचा भाग नसून तो स्किलफुल टास्क आहे. म्हणजे तुम्ही ड्रीम इलेव्हनमध्ये तुम्हाला संघ निवडायचा आहे, रणनीती आखायची आहे, बॉलिंग टाकायची आहे आणि मग संघ जिंकायचा आहे. तर हे भाबडेपणा हा केवळ लोकांना फसवण्यासाठी आहे. 0.000006% एवढाच केवळ विजयाचा त्यातला भाग आहे. म्हणजे करोडो रुपये तुम्ही देत आहात आणि करोडो रुपये या कंपन्या कमवत आहेत, सरकारलाही टॅक्स देत आहेत आणि महाराष्ट्रातली आणि देशपातळीवरची तरुणाई मात्र यातनं ध्वस्त होते आहे. कारण प्रत्येकाच्या बेडरूममध्ये, प्रत्येकाच्या टॉयलेटमध्ये हातात घेऊन बसलेला हा जो मोबाईल आहे तोच आता राक्षस बनत चालला आहे. मोबाईलचे खूप चांगले उपयोग आहे, जसं आता मी तुमच्याशी संवाद साधतोय, AIचा वापर करतोय, ज्ञान मिळवतोय, जगभरातल्या लोकांना संपर्क साधतोय, पण असं ज्ञान घेणाऱ्यांची संख्या कमी आहे आणि देशविघातक समाजविरोधी कृत्य करणाऱ्यांची संख्या 15 दिवसात महाराष्ट्रात 3773 18 ते 35 वयोगटातले तरुण आहेत, हे ते वास्तव आहे. थांबूया आपण.